रामकृष्ण हरी मंडळी, तर सगळ्यांना जय शिवराय. तर बघू शकता, आज आपण काकडी, नवीन काकडी लागवडीसाठी आपण सरी पाडली ट्रॅक्टरच्या सहाय्याने आणि ती आपल्याला सपाट करायची. ते बैलांच्या सहाय्यानं आळवट धरला आपण. आळवटानं कशी सारखी बसते, कारण की पेपर आहे ना, पेपर फिनिशिंगमध्ये बसतो. तर बैलांच्या सहाय्यानं आपण मस्त आळवट धरला आहे. आणि ते काय आहे, त्याच्यामध्ये नाली पडलेली असते नाही का, शिरा, दोन्ही शिरा वरती राहतात, मध्ये खड्डा असतो. ते बघू शकता, डायरेक्ट आळवट्या सहाय्यानं डायरेक्ट बारीक होऊन जाते.
याची सपाट होती, लेवलर हे आळवट म्हणतात आमच्या इकडे याला. ए
ते बैल बी शिकावं ते, त्याच्यामुळं गडबड होती थोडी.
हे
चालत बऱ्यापैकी नाही का, काम तर होते आपलं. आणि मस्त प्रकारे वावर झालाय.
हे बैलांचं आहे आणि असं सपाट करायचं, हे अशी राहते त्या नाल्या नाल्या राहते, सपाट बघू शकता.
ढेकूळ आहे ना कसा बारीक होऊन जातो. इकडे बघू शकता, हे असं झालं.
अशी दोन्ही साईडला सपाट होती.
इकडं बाकी या साईडनं
याच्यातून याच्यात फरक दिसतोय लगेच बघा.
मला तीन चार सऱ्या तिकडे डिफरन्स दिसतोय लगेच नाही का.
राईट
एक भडूची बैल थोडा गिर टाईप, एक प्युअर डांगी बैल आहे.
सज्जा
मस्त आळवट घातला का टेन्शन नाही, नळ्या पांगून लगेच कागद बिगद दडपवायचे.
तर बघू शकते अशी बैलाच्या साह्यानं प्लेन होती, कारण की त्याच्यावर नळी बी परफेक्ट बसती आणि मल्चिंग पेपर बी परफेक्ट बसतो.
हे बघू शकता, इकडं असं झालं आणि असं होतं, पूर्ण प्लेन होते. कारण की मधली नळी ना ती याच्यात माती गेली का सारखं होतं.
पूर्ण मागच्या साईडला सपाट होतं, हे असं राहतं.
काय होते, कागद टाकायच्या नंतर आहे ना, हे असे नाले असले का बुरशी तयार होते यात ढेकूळ असल्यावर.
हे बैल बी शिकावं जमिनीवर काही खेळ नाही जमत त्यांचा एवढा, पण चालाय बरं काम आहे.
बघू शकताय, एक खाली एक काकडीचा वावर लावून झाला आता.
वावर लावून झालं.
इकडे बी अजून लावायचं पुढं.
हरी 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 एका तयार केलंय ते टोमॅटो आहे.
आता इकडे एक फणून ठेवलंय वरती टमाट्याचा प्लॉट, काकडीचा प्लॉट आहे आपला. मेराला आता कारण की लेवल केली ना आपण,
हय राय
बघू शकता. आता हे पूर्ण इकडं माती पूर्ण भरतीची आहे ना, मस्त दबत आहे ते. त्या मेराला थोडे ढेकळ आहे त्या साईडला,
सर्जा राजा चल रगड्या.
वावळवाटाचा लोड जास्त आहे त्याच्यामुळं दबून जाते. आता फक्त.